नमस्कार मित्रांनो, मी अशोक. त्या दिवशी कामावरून रात्री मी घरी आलो होतो. घरी आल्यानंतर जिन्यावरून घराकडे जाताना अचानक कोणीतरी बसलेलं दिसलं. नंतर लक्ष दिलं तरी ती आमच्या शेजारी नवीन आलेल्या कुटुंबातील बाई होती. तिचं नाव शुभांगी होतं. बिचारी रडत बसली होती, कारण की तिचे मालक रात्रीचे खूप पिऊन यायचे आणि दोघांमध्ये भांडण व्हायची. त्या दिवशी कदाचित तिला घराच्या बाहेर काढलं होतं. मी घरामध्ये गेलो, नंतर फ्रेश होऊन आलो तर तिथेच बसली होती. शेवटी मी अगदीच सहानुभूती त्यांना दाखवायला त्यांच्याशी बोलायला गेलो. त्यावेळेस ती सुरुवातीला बोलत नव्हती, मात्र मी तिची समजूत काढली. मग काय, हळूहळू आमची ओळख होऊ लागली. तिचे मालक रोजच भांडायचे, मात्र तिला मला बोलायला खूप आवडायचं. दिसायला पण ती खूपच सुंदर आणि देखणी होती. अशीच आमची ओळख झाली. एक दिवशी तिला मी गच्चीवर घेऊन गेलो. मग काय, तिथे गेल्यानंतर आमच्या दोघांमध्ये काय झालं आणि रोज त्यांची भांडण झाली की रोज माझ्याकडून कसं ती मन शांत करायची आणि माझी पण कशी इच्छा पूर्ण व्हायची, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर नवीन असाल आणि आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार, माझं नाव अशोक आहे. मित्रांनो, मी एका खाजगी कंपनीमध्ये अगदीच सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतो. त्यामुळे कधी दिवसपाळी कधी रात्रपाळी ह्या शिफ्टमध्ये मला काम करावं लागत असायचं. मी इथे तसं तर माझ्या आईवडिलांसोबत राहायचो एका भाड्याच्या खोलीमध्ये. आजूबाजूला सगळे अनोळखी लोकं होती. मी ज्या अपार्टमेंटमध्ये राहायचो तिथे नवीन जास्त करून कुटुंब आणि फॅमिलीसोबत लोक राहत असायचे. माझ्या वडील पण कामाला माझ्यासोबतच सिक्युरिटी गार्ड म्हणून होते. त्यांचं जरी वय झालं असलं तर त्यांना घरात बसणं आवडत नाही. आई मात्र घरी असायची. मग आम्ही दोघंजणं कामाला जात असायचो, पण कधी त्यांची वेगळी शिफ्ट कधी माझी. आम्ही जिथे राहत होतो तिथून काम अगदीच काही अंतरावर होतं. त्या दिवशी रात्रीची वेळ होती, म्हणजे साधारणतः नऊ ते दहा वाजले होते. मी बारा तासाची शिफ्ट संपवून खूप कंटाळून घरी यायला निघालो होतो. घरी येऊस तोपर्यंत मला खूपच उशीर झाला आणि आज थोडीशी बाहेरून खरेदी पण करायची होती. हातात माझ्या पिशव्या पण होत्या. आलो आणि मी पार्किंगमध्ये गाडी लावली. तिथून आमच्या अपार्टमेंटमध्ये मी जाऊ लागलो. अगदी जवळच होतं, त्यामुळे म्हटलं की जिना चढूनच जाऊया लिफ्टमधून एवढं सामान घेऊन आणि त्याच्यामध्येच कामावून कंटाळा आलो की लिफ्टमध्ये नको वाटायचं.
आणि दुसऱ्याच फ्लोअरवरती आमचं रूम होती. मी जिन्यावरून चालतच चाललो होतो, तर जिन्यामध्येच कोणीतरी अगदी उदास आणि अगदी एकटं बसलेलं दिसलं. सुरुवातीला मी दचकलो, मात्र नंतर पुढे चालत गेलो तर दिसलं तर ही तर आमच्या शेजारी नवीन आलेलं एक कुटुंब होतं, त्याच्यातीलच ती बाई होती. दिसायला खूपच देखणी, मला खूपच ती आवडायची. मात्र मी कधी तिला असं काही बोललो नव्हतो. कधी मी तिला अगदीच नजरेला नजरसुद्धा मिळाली नव्हती. मात्र ती दिसायला खूपच देखणी आणि मादक होती. ती तिथे बसली होती. मला पाहताच तिने बाजूला सरकली आणि एका कोपऱ्यात गेली. मी पण लगेच माझ्या घरी गेलो. बाहेर मी माझी चप्पल वगैरे काढली आणि तिच्याकडे लक्ष गेलं तर ती पण माझ्याकडे वळून पाहत होती. कदाचित तिला काहीतरी मला बोलायचं असेल असं मला वाटलं. मी घरामध्ये आलो आणि माझ्याजवळचं हेल्मेट आणि ती बॅग तिथेच ठेवली. मात्र माझं लक्ष सगळं बाहेरच होतं. जाऊ काय पुन्हा एकदा बघायला ती माझ्याकडे का पाहत होती म्हणून, असं माझं मन म्हणू लागलं. मात्र मी म्हटलं की नको, उगी कोणी पाहिलं तर वेगळंच काहीतरी वाटेल. म्हणून मग मी लगेच फ्रेश होण्यासाठी गेलो. मी फ्रेश होऊन आलो, कपडे चेंज केले, पण माझं लक्ष कुठे लागत होतं. मला एकदा तरी तिला पाहायचं होतं. म्हणून मी पुन्हा दरवाजा उघडला आणि घराच्या बाहेर आलो. त्यावेळेस पण तिथेच बसली होती. मी तिथे बाहेर आल्याचा तिला जाणवलं आणि तिने अगदी मला पाहून लाजली. त्यावेळेस थोड्या वेळाने ती घरामध्ये गेली तर पुन्हा त्यांचं भांडण सुरू झालं. तेव्हा मला समजलं की तिच्या घरातल्यांनी तिला कदाचित बाहेर काढलं आहे. मी जास्त काही विचार केला नाही. मी सगळं ऐकत होतो. पुन्हा तिला घरातल्यांनी बाहेर काढलं, ती बाहेर बसली. मी म्हटलं की काय झालं हो? त्यावेळेस ती सुरुवातीला काहीच उत्तर देत नव्हती. मात्र ती म्हटली की अहो, हे रोज रात्री पिऊन आले की असेच मला असतं, कारण की त्यांना वाटतं की मी बाहेर कुठेतरी आहे माझं चालू, कारण की मी पण नोकरी करते ना, त्यामुळे जरा जरी उशीर झाला तर घरातल्यांना वाटतं की हिचं दुसऱ्या तरुणांसोबत काहीतरी आहे. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. त्यावेळेस ती म्हटली की तुम्हाला मी अशी वाटते का हो? मी म्हटलं नाही ना, पण तिचा अगदी आकर्षक करणारे ते सौंदर्य कोणाला पण सरळच भुरळ पाडू शकतं, कोणी पण सरळच तिच्या प्रेमात पडू शकतं, असंच तिचं देखणं रूप होतं. मी पण आश्चर्यचकित झालो की ह्या कारणामुळे भांडण होतात. मी त्या दिवशी काहीसुद्धा बोललो नाही, तेवढंच बोललो आणि म्हटलं की नको, ह्यांची भांडणं आहेत, उगा आपल्यामुळं तिला त्रास व्हायला नको, नाहीतर तिच्या घरातल्यांना वेगळंच वाटायचं. माझ्यामुळे अगदी त्या दोघांमध्ये भांडण व्हायची. म्हणून मी पुन्हा घरी गेलो. सकाळी जाताना मी गाडीवरून निघालो होतो. अचानक माझी नजर बाल्कनीमध्ये गेली. समोर तीच उभी होती. मला पाहून ती हसली. सकाळी नुकतीच तिने अंघोळ करून तिथे आली होती. त्यामुळे तिचे मोकळे मोकळे केस आणि तिची ती साडी खूपच आकर्षक वाटत होती. जणू काही मुद्दाम ती सकाळ सकाळ माझ्यासाठीच थांबली अशीच ती मला पाहत होती. त्या दिवशी टक लावूनच ती मला बघत होती आणि मग काय, शेवटी मीच लाजलो आणि नंतर कामाला वेळ झाला म्हणून मी कामावरती जायला निघालो. मी कामावरती आलो, मात्र दिवसभर मला ती का दिसत होती. संध्याकाळी मी पुन्हा घरी गेलो तर त्यावेळेस पण ती होती. मी मुद्दाम घरातलं आवरलं आणि जिन्याकडे जायला निघालो. त्यावेळेस ती मला पाहतच होती. मी म्हटलं की या ना वर, इकडे काही काळजी करण्यासारखं नाही. ती पण लगेच टेरेसवर आली आणि म्हटली की खरंच तुम्ही किती चांगल्या स्वभावाचे आहात हो, मन मोकळ्यापणाने बोलता. त्यावेळेस ती म्हटली की अहो, मी तर रोज इकडे येत असते, मात्र तुम्हीच दिसत नाही. मी म्हटलं की हो, मी कामात असतो. त्यावेळेस तिने मला विचारलं की तुमचं लग्न झालं आहे का? मी म्हटलं की नाही अजून. तुम्ही एवढे देखणे आणि धनदाकट अगदी धिप्पड दिसता, तुम्ही जिम करता का? मी म्हटलं नाही, मी व्यायाम पण करत नाही, मी असतानाच असं आहे. त्यावेळेस ती म्हटली खरंच तुम्ही पण खूपच आकर्षक दिसता. आम्ही दोघं बोलू लागलो. त्यावेळेस ती म्हटले की तुमचा नंबर मिळेल का? मी तर आश्चर्यचकित झालो की स्वतःहून तिने मला नंबर मागितला. मग काय, आम्ही नंबर घेतला आणि मग काय, संध्याकाळी तर नाही पण दिवसभर ती कामाला जायची. त्यावेळेस ती मला फोन करायची. हळूहळू चांगलीच आमची ओळख होऊ लागली. सुरुवातीला आम्ही नॉर्मल बोलायचो, मात्र हळूहळू तिने स्वतःहूनच मला विषय काढू लागले आणि मग काय, कधी एकदा भेटायचं असं तिला होऊ लागलं होतं. पण माझी कामाची टायमिंग वेगळा होता. मी रात्रभर कामाला जायचो आणि दिवसभर त्यावेळेस घरी असायचो. त्यामुळे भेटायला काही जमतच नव्हतं. एक दिवशी तिच्या घरात कोणीसुद्धा नव्हतं आणि त्या दिवशी मी कामावर होतो. त्यावेळेस ती म्हटली की माझी तर खूप इच्छा होऊ लागली आणि मी एकटीच आहे. त्यावेळेस ती मला म्हटली की तुम्ही याल का, कारण की आता मला राहवत नाही, माझी इच्छा पूर्ण कराल का? माझ्यापेक्षा जास्त तर घाई तिला झाली होती. त्याच्यावरून मला समजलं की तिला आता सध्या माझी खूप गरज आहे. मला जाऊन तिच्यासोबत आनंद घ्यायलाच पाहिजे असं माझं मन म्हणत होतं. मी त्या दिवशी कामावर होतो. दुपारीच मी कामाला सुट्टी घेतली आणि तिला भेटायला येऊ लागलो. मन ज्यावेळेस मी घरी आलो आणि कोणी पाहिलं तर घरच्यांना सांगेल म्हणून मी म्हटलं कुठे भेटायचं? ती म्हटली की तुम्हीच सांगा, घरीच भेटू ना.
मी म्हटलं हो, पण घरातले? त्यावेळेस ती म्हटली तुम्ही या, मी फोनवर बोलते आणि दरवाजा जर तुमचा उघडा असला तर लगेच सांगते. मी म्हटलं हो चालेल. मी पार्किंगमध्ये गाडी लावलं आणि अगदीच हळूपणे मी आलो. जिन्यावरून चालत तिला घेऊन मी तिच्याच घरामध्ये आलो. म्हटलं घरातले? घरातले सगळे बाहेर गेलेत आणि संध्याकाळशिवाय कोणीसुद्धा येणार नाही, फक्त तुम्ही आणि मी. दरवाजा पुढे ढकलला तर तिथेच मी अगदी चालू झालो. त्यावेळेस ती म्हटली अहो थांबा ना, एवढे काय कशाची घाई, अगदी काही गोष्टी निवांत आणि मनसोक्त आनंद घेत गेला की त्यांचा खरा आनंद समजतो. एवढ्या घाईमध्ये कुठे जायचं आहे आपल्याला, निवांत करू ना, बघा तुम्हाला पण कसलं भारी वाटेल. मी म्हटलं की बरं चालतंय. ह्याच्यावरून वाटलं की तिला जास्तच अनुभव आहे ह्या गोष्टीचा, पण मी जास्त लक्ष दिलं नाही. कधी एकदा मला तिला सुख देऊ वाट वाटत होतं. तिने मला तिच्या बेडरूममध्ये नेलं आणि त्यावेळेस आम्ही दोघंजणं बसलो होतो. ती माझ्या शेजारी बसली होती. ती म्हटली की थांबा मी दोनच मिनटात आले. कशाला गेली काय माहीत, ती दुसऱ्या रूममध्ये गेली होती. ज्यावेळेस ती अचानक माझ्यासमोर आली मी आश्चर्यचकित झालो, कारण की ती खूपच सुंदर दिसत होती. आज तिने फक्त वन पीस घातला होता, त्याच्यामधून तिचं सौंदर्य आणि अगदी उठून दिसणारं ते त्यात तिचं ते अगदीच कमालीचं देखून पण मला दिसत होतं. एवढंही आकर्षक आजपर्यंत मी पाहिलं नव्हतं. मला ती अगदी साधी सरळ वाटायची, मात्र ती तर खूपच अनुभवी होती. तिने जो ड्रेस घातला होता त्याच्यामधून तिचे अगदीच वेगळंच आणि आकर्षक दिसणारे रूप पाहून माझे तर खूपच मन होऊ लागलं. त्यावेळेस ती म्हटली की रोज तुम्ही मला पाहायचा आणि मला बोलायला तरसायचा, त्याच्यावरूनच मी ओळखलं होतं की तुम्हाला नक्कीच माझ्याविषयी काहीतरी वाटते, नक्कीच तुम्ही मला सुख देऊ शकता. म्हणून मी पण अगदी शाश शोधामध्ये होते. मी म्हटलं की बरं या आता, मला आता नाही राहवत. त्यावेळेस ती म्हटली का हो, एवढी काय कशाची घाई, आपल्याकडे भरपूर वेळ आहे. मी म्हटलं की हो, पण सुरुवात तर करूया. ती हसली आणि म्हटली की हो, सुरुवात तर करायचीच आहे, कारण की मला पण आता दम धरवत नाही. ती येऊन माझ्या शेजारी बसली आणि आम्ही बोलत होतो. त्यावेळेस ती अलगद म्हटली की काय पण होऊ द्या, तुम्ही मला सोडू नका, तुम्ही म्हणाल तिथे मी तुमच्यासोबत आनंद घेईन. आणि कारण की मला तर घरून प्रेम मिळत नाही, मला पण कोणाची तरी गरजच आहे, त्यामुळे तुम्ही आहे ना.
माझ्यासाठी मला सुख द्यायला? मी म्हटलं की हो, मी तर आहेच. तुम्हाला आता जेव्हा पाहिजे तेव्हा मी आनंद देईन. मी शेजारी होतो. अलगद तिच्या आधी लगेच मी माझे ओठ टेकवले ओठांवर आणि वेड्यासारखं प्रेम करू लागलो. त्यावेळेस ती म्हटली, बाई गं, तुम्ही तर चांगलेच कमालीचे आणि चांगलेच तयार झाला. मी म्हटलं की हो, आता कोणाला एवढा वेळ दम धरवणार आहे, तुम्ही खूपच अगदी तरसवता. मी तिला सुख देऊ लागलो आणि वेड्यासारखं प्रेम करू लागलो. तिची होणारी अवस्था अगदी पाहण्यासारखी होती. ती मला पूर्णपणे आता साथ देऊ लागली होती. घरामध्ये तिच्या पहिल्यांदाच येण्याची हिंमत केली होती आणि पहिल्यांदाच तिच्यासोबत असा आनंद घेत होतो. नाहीतर त्यांच्या घराकडे पाहणंसुद्धा मला शक्य नव्हतं. तिच्या घरातले खूपच वेगळ्या स्वभावाचे होते. मी तिला सुख देऊ लागलो आणि प्रेम करू लागलो. त्या दिवशी माझा पाहून ती खूप आनंदी झाली. म्हटली, बाई गं, मला तर वाटलं की तुमच्याकडून काय व्हायचं नाही, पण खरंच तुम्ही खूपच सुख देता. त्या दिवशी मी सुंदर क्षणाचे तिला सुंदर अनुभव देऊ लागलो आणि तिचं मन जिंकू लागलो. माझ्याकडून मिळणारं सुख तिला किती आनंद देत होतं हे तिच्या चेहऱ्यावरून समजत होतं. तिच्या ओठातून निघणारे मधाळ आवाज अजूनच मला अगदीच ह्या गोष्टी कर म्हणून आकर्षित करत होतं. त्या दिवशी मी काही थांबलो नाही. रात्रभर तर नाही जमलं, मात्र दिवसभर अगदीच सात ते आठ वेळा मी तिला सुंदर क्षणाचे अनुभव दिले. आम्ही दोघं खूपच थकलो होतो. मी म्हटलं आता जातो. त्यावेळेस ती म्हटली, हो जावा आणि उद्या नक्की भेटू. मी म्हटलं हो. तिथून मी घरी आलो. पण त्या दिवसापासून त्यांची घरातली भांडण झाली की ती मला बाहेर दिसायची. मग आम्ही दोघं कधी टेरेसवर जायचो, कधी माझ्या घरी कोण नसलं तर ती माझ्या घरात यायची आणि मग काय माझ्याकडून आनंद घ्यायची. आज ह्या गोष्टीला एक वर्ष झालं. असं कोणतं घरातला कोपरा ठेवला नाही किंवा त्या आमच्या अपार्टमेंटमधलं टेरेसचा कोपरा ठेवला नाही जिथे आम्ही सुख नसेल घेतलं. आम्ही तर अगदीच त्या सुखाच्या शोधात असायचो. तर कशी वाटली माझी आणि नवीन आलेल्या शेजारणीची ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.